Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पातीची संख्या बिंख्या चांगली होऊन चांगला प्रतिसाद आम्हाला भेटला त्याचा. साईज बी चांगली झालेली आहे आणि फुगवण शक्ती बी चांगली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विजय गाडवे, Rama Agrotech प्रतिनिधी मोरगाव, शेतकऱ्यांचा विश्वासाचा आणि हक्काचा माणूस. आज आपण शेरेवाडी या भागात कांद्याचा आगार असतं, त्या कांद्याच्या आगारामध्ये आज आपल्या शेतकरी मित्रांना आपल्या Rama Agrotechच्या यूट्यूब चॅनलवरती एक असा प्लॉट दाखवणार आहेत. शेरेवाडीमधील एक नामांकित कांदा उत्पादक आणि प्रगतशील बागायतदार संजय लडकत यांच्या 8 एकर कांद्याच्या क्षेत्रामध्ये आज आता आपण आलो आहेत. चला तर मग आपण त्यांच्याशीच भेटू.
मी शेतकरी मित्र संजय बाळासू लडकत, राहणार शेरेचीवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तर शेतकरी मित्रांनो, हे आपले संजय लडकत यांनी यांच्या शेतामध्ये यावर्षी Rama Agrotechचे जैविक तंत्रज्ञान वापरण्याचा निर्णय घेतला, कारण त्यांना हा कांदा त्यांच्या वखारीत ठेवायचा असतो. त्याच्यामुळं कांदा साठवणूक आणि कांद्याचं नुकसान होऊ नये म्हणून आपल्या Rama Agrotechची संपर्क साधून त्यांनी कशा प्रकारे कांद्याला सुरुवात केली ते त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
सुरुवातीला आम्ही रूट मॅजिक पाण्याद्वारे सोडून त्याचं नियोजन केलं आणि त्या रूट मॅजिकमुळं कांद्याची मुळा वाढवून पातीची संख्या बिंख्या चांगली होऊन चांगला प्रतिसाद आम्हाला भेटला त्याचा. नंतर ना आम्ही समृद्धी कांदा स्पेशल हे पाण्याद्वारे सोडून
हा आणि कांद्याच्या माना वाढून घेतल्या, पात
माना आणि साईज पात वाढवून घेतली. आता साईज बी चांगली झालेली आहे आणि फुगवण शक्ती बी चांगली आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, कांद्याचं महत्त्वाचं पीक म्हणजे कांद्यावर येणारा करपा रोग. या परिसरात तुमच्या कांद्यावर करपा आला का?
अजिबात नाही. 8 एकरामध्ये कुठंच काही नाही आहे आणि ह्या 2 एकराच्या प्लॉटमध्ये तर अजिबातच नाही आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, त्यांनी 8 एकरपैकी 2 एकर ह्या वर्षी ते म्हणाले की तुमच्या पद्धतीने करू, राहिलेले 6 एकर ते त्यांच्या पद्धतीने करा.
आपण सर्व 8 एकराला रूट मॅजिक सोडलेले आहे.
पण हो हो, रूट मॅजिकवर त्यांचा रूट मॅजिकवर त्यांचा पूर्णतः विश्वास आहे.
रूट मॅजिक सगळ्यांना पूर्णतः विश्वास आहे आमचा. हा 2 एकरामध्ये आणि त्या 8 एकरामध्ये थोडी तफावत आहे ना, ज्ञानशक्ती वापरल्यामुळं आहे तफावत आहे. ते 2 एकर आहे तो चांगलाच आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, हा बघा कांदा, कांद्याची साईज, माना,
बघा ही अशी साईज झालेली आहे. माना अजून किती जाड आहेत बघा. आता फार सोडण्याचे आहेत. 3.5 महिन्याचा कांदा झालेला आहे आता ह्यो.
आणि हा असाच नाही तर हा पण कांदा बघा, हा बघा कांदा, ह्याची मुळी बघा.
आणि शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पिकाचं मुळी, पात आणि मान ह्या तीनवरच कांदा शेतकऱ्यांना माहिती आहे की जर मुळी असेल चांगली तर ते पूर्ण खत आपटेक करतं, मान चांगली असेल तर पूर्ण मान खाली घेऊन कांद्याची साईज करतं,
फुगवण्याची साईज करतो, बरोबर आहे. करत होतो परंतु Rama Agrotech वापरत नव्हतो, रासायनिक खतं वापरायचो. पण आता यंदा आम्हाला ह्याचा चांगलाच रिझल्ट बसलेला आहे.
म्हणजे अगोदर रासायनिकमध्ये असा साईज,
रासायनिक पेक्षा ह्याचा चांगली साईज आलेली आहे.
हा हा.
रासायनिकमध्ये बारीक मोठे बारीक मोठे साईज व्हायची, पण ह्या Rama Agrotechच्या ह्याने साईज मोठी झालेली आहे. एकसारखी सगळी चिंगळी कांदा नाहीच आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, या परिसरात ह्यांचं कांद्याबद्दल पूर्णतः नाव आहे की ते एक जवळजवळ 1000-1500 किलो कांद्याचं उत्पादन घेतात. तरी आजूबाजूचे शेतकरी यांच्याकडून मार्गदर्शन घेतात की संजू भाऊ कांदा तुम्ही कसा करता आणि आम्ही कसा करू, हे त्यांच्याकडूनच शिकतात. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगताल? ह्या
बाकीच्या शेतकऱ्यांना मी सांगू शकतो, यंदा सांगितलं म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना Rama Agrotechची माहिती दिलेली आहे आणि शेतकऱ्यांनी वापरली सुद्धा आहे शेरेवाडी गावामध्ये, त्याच्यामुळे त्यांचं बी चांगलं प्लॉट आहेत.
वापरले. हो हो हो,
आता ह्याच्यानंतर 15 दिवसांनी वापरलेला ज्ञानशक्ती
खालचा प्लॉट आहे. त्या खालच्या हा प्लॉट त्यांचा ह्याच्यापेक्षा 15 दिवस पाठीमागं होता. तर ते काय म्हणले, आपल्याला ह्या प्लॉट बरोबर तो प्लॉट आणायला काय करावं लागेल, तर आपण त्यांना ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूटन त्या प्लॉटला आपण सोडले. चल त्या प्लॉटचं बघू आपण कसं रिझल्ट आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो पलीकडचा कांदा आपण बघतोय हा 15 दिवस ह्या कांद्याच्या अगोदरचा कांदा आहे.
आधीच
आणि ह्या कांद्याला आपण पहिला फक्त एकच डोस सोडला. त्यांनी सुरुवातीला रूट मॅजिक 2 पुढे सोडले होते, त्याच्यावर त्यांचा कांद्याचा रिझल्ट चांगला आला. त्याच्यानंतर आपलं ज्ञानशक्ती, मायक्रोन्यूटन आणि ह्युमिक हे एवढं सोडलंय तर कांद्याची साईज बघा आणि कांदा फुगवणीला कसा चालू झाला ते बघा. हा फक्त कांदा किती 2च महिन्याचा आहे ना,
2 महिन्याचा
ह्या 2 महिन्याच्या कांद्याची बघा साईज, जवळजवळ 150 ते 200 ग्रॅम हा कांदा आहे. आणि हा कांदा पूर्णतः फुगवणीच्या दिशेने चालू आहे. मान बघा, पाती बघा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवढ्या पाती तेवढ्या खाली कांद्याला पडदे असतात. आपण पाती मोजू, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आत्ता 10 पातीत आणि आतून निघतात पाती.
निघते.
तर जेवढे पाती तेवढे खाली पडदे तयार होतात आणि हे पडदे जेवढे वाढतील तेवढे कांद्याची अशी साईज होती. शेतकरी मित्रांनो, वरच्या कांद्याला आपण कांदा स्पेशल बायोसमृद्धी वापरलं होतं, त्याचा रिझल्ट त्यांना पूर्णतः आलेला आहे. तर ह्या प्लॉटला आपण आता हे बायोसमृद्धी कांदा स्पेशल सोडणार आहे 2 दिवसात, तर त्याचा रिझल्ट पण असाच येईल असं तुम्हाला वाटतंय का?
हो, येईल येईल 100% हा रिझल्ट असा येईल असं वाटतंय, म्हणजे त्याची खात्रीच आहे आम्हाला.
खात्रीच आहे. आणि वरच्या कांद्यात तुमचं काय टार्गेट, काय पिशवी निघाल एकरी?
वरच्या कांद्यात एकरी आहे ना 400 पिशवीचं टार्गेट आहे आमचं.
शेतकरी मित्रांनो ऐका, पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी ऐका, कोणताही शेतकरी आणि कोणतीही कंपनी असं चॅलेंज करून स्वतः शेतकरी सांगत नाही की आमची 400 पिशवी निघेल. आतापर्यंत कुठती कंपनी आल्या गेल्या ते प्रत्येक कंपनी सांगते की 250, 300, 350, पण हे शेतकरी स्वतः सांगतात की 400 पिशवी निघणारच कांदा. तर शेतकरी मित्रांनो, हा असा यांचा कांद्याचा प्लॉट आहे आणि ह्या कांद्याच्या प्लॉटला ते स्वतः सांगतात की 400 पिशवी निघेल. तरी आपण पुढच्या भागात त्या 400 पिशवी ज्यावेळेस हे कांदा हार्वेस्टिंग करतील, काढतील, त्यावेळेस नक्की भेटू आणि त्यांचा आपण समक्ष दाखवू की पिशवी खरंच 400 निघाली का. धन्यवाद.